tet नसलेल्या शिक्षकांनी राजीनामा द्यावा किंवा निवृत्त व्हावे, सुप्रीम कोर्ट. 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी असलेल्या शिक्षकांना हे अनिवार्य आहे. आजचा खास रिपोर्ट पाहूया. नवी दिल्ली येथून प्रदर्शित झालेली ही बातमी. एका महत्त्वाच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की सर्व शाळांना शिक्षण हक्क RTE कायद्यातील तरतुदीचे पालन करावेच लागेल. ज्या शिक्षकांना RTE कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्ती देण्यात आली होती आणि ज्या शिक्षकांना निवृत्तीसाठी 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी शिल्लक आहे, त्यांना 2 वर्षाच्या आत TET शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागेल. तथापि ज्या शिक्षकांना त्यांच्या सेवेच्या समाप्तीसाठी 5 वर्षाचा कालावधी राहिलेला आहे, त्यांना शिल्लक आहे, ते TET उत्तीर्ण न होता निवृत्ती वयापर्यंत सेवेत राहू शकतील. परंतु त्यांना जरी पदोन्नती हवी असेल तर त्यांना सुद्धा TET उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. आणि दुसरी एक बातमी अशी आहे की आणखी 17 शिक्षकांची दिव्यांग प्रमाणपत्रे अयोग्य ठरली. म्हणजे खोटे प्रमाणपत्र दाखवून नोकरी मिळवलेल्या अशा 17 शिक्षकांना प्रमाणपत्रे बाद झाली तर त्यांनासुद्धा नोकरीवरून काढण्यात येणार आहे. अशी एक हा रिपोर्ट आहे. आतापर्यंत 79 जणांना हा धक्का बसलेला आहे. तरी चुकीच्या मार्गाने जे काही गैरवापर करतात त्यांना हा कोर्टाचा दणकाच म्हणावे लागेल. असं वाईट गोष्टी आणि जे काही प्रमाणपत्र, खोटे प्रमाणपत्र दाखवून नोकरी मिळवण्यावर ज्यांचा भर आहे असे काही शिक्षक जे 8 टप्प्यामध्ये 389 जणांची तपासणी केली असता 89 जणांना हा धक्का बसलेला आहे. प्राथमिक शिक्षकांना ऑनलाईन बदली प्रक्रियेत दिलेल्या कागदपत्रामध्ये तफावत आढळल्याने प्राथमिक शिक्षक विभागाने 581 शिक्षकांच्या कागदपत्राची पडताळणी जिल्हा रुग्णालय व छत्रपती संभाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयामार्फत सुरू केली आहे. 7 टप्प्यांमध्ये 390 पैकी 352 शिक्षकांची तपासणी होऊन यामध्ये 72 शिक्षकांची प्रमाणपत्रे अयोग्य ठरवण्यात आली होती, तर 38 जण तपासणीस गैरहजर होते. 8व्या टप्प्याचा अहवाल सोमवारी आला असून त्यामध्ये 27 शिक्षकांना तपासणीसाठी बोलवण्यात आले होते. त्यात 17 योग्य, 8 योग्य प्रमाणपत्रे आली असून 2 जणांचा निर्णय प्रलंबित आहे. प्राथमिक शिक्षण अधिकारी अनिस नायकुडी यांनी संबंधितांना निलंबनाची नोटीस बजावली आहे. पहिल्या टप्प्यात 75 शिक्षकांची तपासणी होऊन 57 पत्रे योग्य व 12 अयोग्य ठरली आहेत. तर असेच अनेक तपासणी होऊन यांना बाद करण्यात यावे अशी जनसामान्यातून मागणी आहे. धन्यवाद.